रत्नागिरी येथील नांदिवडे गावात भंडारवाडी परिसरात एक वयोवृद्ध कुटुंब राहत होतं. सुरेश धोंडू पडवळ वय वर्ष चौसष्ट, तर त्याच्यासोबत त्याची साठ वर्षांची बायको शीतल पडवळ ही राहत होती. दोघंही कामे करून आपल्या घराचे, कुटुंबाचे उदरनिर्वाह करत होते. सुरेश हा मोलमजुरी करायचा. गावातच त्यानं एक छोटी टपरी टाकली होती, जिथं छोट्या मोठ्या वस्तू ते ठेवायचे. त्याची बायको गावातच त्या छोट्या टपरीवर काम करत त्या वस्तू विकत. दोघांच्याही सुखी संसाराचा गाडा चांगला सुरू होता. गावातील लोक देखील या नवरा बायकोकडे बघून खुश होत, कारण दोघांचंही वय साठ पासष्ट वर्ष आणि या वयात सुद्धा दोघांचंही एकमेकांवर खूप जास्त प्रेम आणि त्यातली त्यात मेहनत सुद्धा हे दोघंही खूप जास्त करायचे आणि म्हणूनच या दोघांचंही गावकऱ्यांना खूप कौतुक वाटायचं. नवरा जेव्हा कामावर गेला तेव्हा बायको आपल्या टपरीवर जाऊन बसायची आणि ते जरी छोटे दुकान होते पण ते चालवून घराचा बऱ्यापैकी खर्च भागत होता. हसतं खेळतं कुटुंब होतं यांचं. पण म्हणतात ना, लोकांना म्हातारपणात देखील वाईट साईट कृत्य करायचं सुचतं. म्हातारपणात देखील प्रेम होतं, वासनाची भावना मनात येते. या दोघांच्याही कमाईमध्ये त्यांच्या घराचा पूर्ण खर्च भागत होता. सुरेश शेतात कामाला निघून गेला की शीतल छोट्याशा दुकानावर जाऊन बसत असे. त्याचवेळी मनराज नावाचा गावातील व्यक्ती शीतलच्या दुकानावर वस्तू खरेदी करण्यासाठी येत असे. नेहमीच त्याचं दुकानावर येणं जाणं वाढलं. त्यामुळे शीतल आणि मनराज यांचा संपर्क देखील वाढला आणि अशातच काहीच दिवसात साठ वर्षाच्या शीतल आणि त्या मनराजचे प्रेमसंबंध जुळून आले. या दोघांच्याही प्रेम प्रकरणाची कल्पना बाहेर गावात कुणालाच नव्हती. सुरेश जेव्हा मोलमजुरी करण्यासाठी घरातून बाहेर गेलेला असायचा तेव्हा दुपारच्या वेळी शीतल मनराजला घेऊन तिच्या घरी यायची आणि दुपारच्या वेळीच घरी हे दोघंही संबंध बनवायचे, कारण दुपारच्या वेळी गावात देखील शांतता असायची, बाहेर कोणी फिरत नसायचं आणि या दोघांच्याही वयाचा विचार करून त्यांच्यामध्ये काही अनैतिक संबंध सुरू असेल असा संशय देखील कुणालाच बाहेर येत नव्हता. दुपारच्या वेळी या दोघांमध्येही अनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर मनराज तिच्या घरातून निघून जायचा आणि शीतल सुद्धा तिच्या दुकानावर जाऊन परत बसायची. सगळं काही यांचं व्यवस्थित सुरू होतं. पण जेव्हा सुरेश काम करून थकून भागून घरी यायचा तेव्हा शीतल मात्र अगदी विचित्र त्याच्यासोबत बोलायची, त्याच्यासोबत वाईट वागायची हे सुरेशच्या लक्षात यायला लागलं. काही महिन्यांचा कालावधी असाच निघून गेला. बायको व तिचा प्रियकर असाच धोका सुरेशला देत राहिले आणि तेव्हाच सुरेशला शीतल आणि मनराज हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं समजलं. हे दोघंही दुपारच्या भरी आपल्याच घरात संबंध बनवतात हे सुरेशच्या कानावर आलं आणि हे ऐकून सुरेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला तर विश्वास बसत नव्हता की त्याची बायको असे काही करू शकेल, तेही या वयात. खरं तर कष्ट करून घर कसे चालवायचे याचाच विचार सुरेश करत असताना बायको शीतल मात्र हे सगळं विसरून गावातील व्यक्तीसोबत अनैतिक संबंध ठेवते आहे. मग माझे इतके काबाड कष्ट करून काय उपयोग, असे विचार सुरेशच्या डोक्यात येऊ लागले.
सगळ्यांना आता गावात ही गोष्ट हळूहळू माहिती होणार. आपली जी इज्जत लोक करायचे ते आता करणार नाही, लोक नावं ठेवतील असे विचार करत तो खूप दुःखी झाला. ज्या पडवळ कुटुंबात खूप आनंदाचे दिवस सुरू होते तिथेच शीतलच्या वागणुकीमुळे भांडणं होण्यास सुरुवात झाली. सुरेश बायकोला जाब विचारू लागला. म्हातारपणात असं का वागली, हे पांग का फेडले? तो चिडूनच बायकोला म्हणाला. पहिल्यापासूनच तू अशी असेल मला समजायला उशीर झाला म्हणत सुरेश शीतलवर काहीही आरोप लावायला लागला आणि त्यामुळेच शीतलला सुरेशची आता अडचण होऊ लागली, कारण त्या दोघांच्या संबंधाची सुरेशला आतापर्यंत काहीच माहिती नव्हती. त्यामुळे त्याचा फायदा घेत सगळं काही गुपचूपच शीतल आणि त्या व्यक्तीचं घरात सुरू होतं. पण सुरेशला सगळं समजल्यामुळे या दोघांच्या अनैतिक संबंधात अडथळा येत होता. सुरेश पूर्णपणे लक्ष ठेवून होता आणि हीच गोष्ट शीतलने मनराजच्या कानावर घातली. दोघांच्याही भेटीमध्ये आता अंतर पडायला लागले, कारण सुरेश नेहमीच रोज आता दुपारी घरी यायला लागला आणि तो घरी असल्यामुळे या दोघांनाही भेटता येणं अशक्य झालं होतं. अनैतिक संबंधाची लत लागल्यामुळे माणूस काय गुन्हा करणार, त्याचे परिणाम काय होणार हे देखील विसरतो. अनैतिक संबंध बनवता यावे म्हणूनच यातून काहीतरी मार्ग काढायचा असा विचार या दोघांनीही सुरू केला. मनराजने सुद्धा शीतलला पूर्णपणे साथ दिली. रात्रीच्या वेळी सुरेशला मारलं तर कुणालाच काहीच संशय येणार नाही आणि काही कळणार सुद्धा नाही असा विचार करत लगेचच त्याला मारण्याचे प्लॅनिंग या दोघांनी सुरू केलं. शुक्रवारी सव्वीस जानेवारीचा तो दिवस उजडला. गावातील लोक प्रजासत्ताक दिन साजरा करायला गेले होते. तेव्हाच शीतल आणि मनराज घरीच सुरेशला कसा संपवायचा याचा विचार करत होते. दुपारची वेळ झाली. सुरेश बाहेर गेला, तोच मनराज घरात आला. शीतल आणि मनराज दोघेच आता घरी होते. रात्री काय करायचा हा प्लॅन त्यांनी ठरवला. दोघांमध्ये परत संबंध प्रस्थापित झाले आणि मनराज परत घरी निघून गेला. संध्याकाळची वेळ झाली. शीतलने सुरेश घरी आल्यानंतर लगेचच त्याला जेवण करायला दिले. सुरेशच्या डोक्यातील राग अजूनही शांत होत नसल्याचं पाहून शीतलने सुरेशला समजावून सांगितले, पण सुरेश मात्र तिच्यासोबत काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. रात्र वाढू लागली होती. गावातील लोक झोपण्याची वेळ झाली. त्याचवेळी मनराज सुरेशच्या घरी परत आला. घरी आलेल्या मनराजला पाहून सुरेशचा राग अनावर झाला आणि तेव्हाच या तिघांचंही भांडण सुरू झालं. गावातील लोकांचे मात्र यांच्या भांडणाकडे लक्ष नव्हतं. या भांडणात मनराज आणि शीतलने सुरेशच्या डोक्यामध्ये काठीने प्रहार केला. त्याला मारायला सुरुवात केली. काहीच वेळात पासष्ट वर्षांचा सुरेश जमिनीवर कोसळला. त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. आता काय करायचा असा प्रश्न मनराज व शीतलच्या डोक्यात आला. थोडा विचार करून मनराज घरातून बाहेर निघून गेला आणि शीतल मोठ्याने ओरडत रडतच बाहेर आली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नवऱ्याला तिनं बाहेर अंगणात आणले. माझ्या नवऱ्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे असा कांगावा करत तिने गावभर नवऱ्याला कोणीतरी मारले अशी माहिती दिली. घराला बाहेरून कडी लावून घेतली आणि आपण काही केलेच नाही असं लोकांना भासवत राहिली.
गावातील प्रत्येक व्यक्ती आपापसात बोलू लागले की ह्या सुरेशचं मात्र कुणासोबतच काहीच भांडण नाही की वाद नाही, तो कधी कुणाला उलटून बोलत नाही. मग साध्या सरळ सुरेशवर नेमका हल्ला कोणी केला असावा? आता मात्र शांत बसण्यात टाईम न घालवता या सगळ्या प्रकाराने ग्रामस्थांना संशय आल्यानं त्यांनी तात्काळ पोलिसांकडे संपर्क केला. काही वेळातच पोलीस यंत्रणा डॉग स्क्वॉडला सहित घटनास्थळी दाखल झाली. जवळच झाडाखाली पडलेलं रक्त लागलेल्या काठ्या दिसल्या. याचा वास डॉग स्क्वॉडला देण्यात आला. सुरेशचे कोणासोबतच काहीच वैर नसल्याचं पोलिसांच्या समोर आलं. पोलिसांनी सुरेशच्या बायकोची चौकशी केली, पण आपल्याला काहीच माहीत नसल्याचं तिनं सांगितलं. बाहेर खूप जास्त गर्दी जमली होती. पोलिसांनी सोबत आणलेल्या डॉग्सला रक्ताने भरलेली गादी व तशाच काठ्यांचा वास दिल्यानंतर डॉग मात्र शीतलच्या अवतीभोवती गरके घालू लागला. तसेच बाहेर जमलेल्या गर्दीमध्ये मनराज भोवती सुद्धा डॉग फिरू लागला. यावेळी डॉग स्क्वॉड या ठिकाणी असलेल्या शीतल पडवळ आणि मनराज दत्ताराम चव्हाण याच्या अंगावरच दोन तीन वेळा गेल्यानं या दोघांनीच हा सगळा बनाव रचल्याचं उघड झालं. जयगड पोलिसांनी संशयित आरोपी शीतल पडवळ आणि मनराज दत्ताराम चव्हाण मुक्काम नांदिवडे भंडारवाडा यांना ताब्यात घेतलं असून या दोन्ही नराधमांवर कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. वयाचा विचार शीतलने केला असता तर अशा प्रकारे या अनैतिक संबंधात ती अडकली नसती. नवऱ्याला धोका देऊन शीतलने गावच्या व्यक्तीसोबत संबंध केला आणि इतक्या म्हातारपणात भयानक गुन्हा करून बसली, तेही फक्त अनैतिक संबंधांसाठी. याची शिक्षा तिला आता या म्हातारपणात जेलमध्ये जाऊन भोगावी लागली. अनैतिक संबंधांचा शेवट मात्र असाच भयानक होतो हे आपल्याला प्रत्येक घटनेतून कळतं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे खाली कॉमेंटमध्ये कळवा. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच मला देत जा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.